तर नमस्ते, पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं Marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एकदम नवीन प्रकारची भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे बघा, आणि घरगुती साहित्यामध्ये साहित्यसुद्धा अगदी मोजकं आहे आणि रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन आपण कंटाळलेलो असतो आणि मग कधीतरी काहीतरी नवीन भाजी आपल्याला खावीशी वाटते. तर मी एकदम नवीन पद्धतीची भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच कराल. चला तर मग लगेचच ही भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. हे बघा किती छान अशी भाजी इथे तयार झालेली आहे. तर या भाजीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर हे बघा, मी इथे तीन उकडलेले आलू घेतलेले आहेत, एक छोटा चमच अद्रक लसणाची पेस्ट, दोन तेजपत्ते, कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा कटोरी दही, थोडी कलमी घेतलेली आहे, कांदा आणि टमाटर. साहित्य बघा अगदी मोजकं आहे. तर हे बघा, अगोदर आपल्याला एक टमाटर आणि एक छोटा चम्मच जिरा आणि दोन ते तीन लाल मिरच्या मिक्सरमध्ये आपण याचं वाटण तयार करून घेऊया. तर हे बघा, हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून ठेवायचं आहे. आणि आता आपण दोन मीडियम साईजचे कांदे घ्यायचे. कांदे मी इथे भाजलेले नाही आहेत, कच्चेच कांदे आहेत. या कांद्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, कांद्याची पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर हे बघा, कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता आपण इथे टाकूया एक छोटा तुकडा, हे बघा कलमी टाकत आहे मी. त्यानंतर दोन तेजपत्ते, एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट. त्यानंतर आपण इथे टाकूया टमाटर, जिरे आणि लाल मिरचीची पेस्ट आणि कांद्याची पेस्ट. आपल्याला सर्व एकत्रच टाकायचं आहे. आणि आता हा जो मसाला आहे ना, हे छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर, लो टू मीडियम फ्लेमवर कंटिन्युअसली फिरवत राहायचं. हे बघा, तर हे बघा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शक शकता. आता आपण बाकीचे बेसिक मसाले टाकूया. जसं हे बघा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, त्यानंतर थोडीशी हळद, तिखट टाकायचं, एक दोन चम्मच, एक दोन चम्मच तुमच्या हिशोबाने टाका, तुम्ही किती प्रमाणात तिखट खाता. आणि धण्याची पावडर टाकायची एक छोटा चम्मच, अर्धा छोटा चम्मच गरम मसाला आणि मी दोन छोटे चम्मच इथे कसुरी मेथी टाकलेली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे थोडीशी हिंगसुद्धा टाकणार आहोत. हिंग टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं.
ही आलू आणि दहीची भाजी आहे ना खायला खूप छान टेस्टी वाटते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण हा मसाला तयार केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला जो आहे ना पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. हीच या भाजीची सिक्रेट पद्धत आहे. हे बघा, हा मसाला आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तर हे बघा, हा मसाला पूर्णपणे इथे थंड झालेला आहे आणि आता गॅस सुरू करायचा नाही आहे. त्यानं गॅस सुरू करायच्या अगोदर आपल्याला ही अर्धा कटोरी दही इथे या मसाल्यामध्ये टाकायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये दही अशी छान मिक्स करून घ्यायची. हे बघा, मसाल्यामध्ये मी दही छान मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण इथे अर्धा ग्लास साधारणतः पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस सुरू करायचा. आता आपण गॅस सुरू केलेला आहे आणि मी इथे उकडलेले जे तीन आलू आहेत ना ते यामध्ये मी टाकून दिलेले आहेत. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि छान असं साधारणतः तीन ते चार मिनिट ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची मंद आचेवर. तर हे बघा, तीन चार मिनिटं झालेले आहेत. हे बघा, भाजीला किती छान अशी तर्री आलेली आहे आणि आपली हे बघा कोथिंबीर टाकूया थोडी वरून आणि एकदम नवीन पद्धतीची ही दही आलूची भाजी तयार झालेली आहे. खायला खूपच छान टेस्टी वाटते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, थोडी वेगळ्या पद्धतीची भाजी आहे. हे बघा, आणि संपूर्ण रेसिपी ज्यांनी कोणी बघितली असेल त्यांचे मनापासून धन्यवाद. आवडली असल्यास ही भाजीची रेसिपी नक्कीच लाईक करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा नवीन आणि चटपटीत रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघायला अजिबात विसरू नका Marathi kitchen with Manisha. स्वस्त राहा, मजेत राहा आणि हसत राहा.